नमस्कार, मी आहे तुमच्या आवडती धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये एक आडवा रेष ओढलेला आहे, त्यानंतर आजूबाजूला रेष ओढलेला आहे, त्यानंतर वरच्या टिपक्यांना पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आपलं एक सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल, आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला आपल्याला प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये आपल्याला लाईट हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता प्रत्येक बॉक्समध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, तुम्हाला जे रंग हवा आहे ते रंग तुम्ही भरून घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे आणि आता हिरवा रंग किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही, प्रत्येक बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला, पूर्णपणे रंग भरल्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. ते डिझाईन खूप सुंदर सुरेख दिसणारे रांगोळीचं डिझाईन आहे. चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि आता प्रत्येक बॉक्समधला आपला रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी छान सुंदर रेष ओढून वरच्या बाजूला एक टिपक्या ठेवून मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घेत आहे. आणि आता वरच्या बाजूला एक टिपक्या ठेवून आपल्याला बारीक रेष ओढून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपला ही सुद्धा एक छान सुंदर फुलासारखं दिसतोय. आणि त्याच्यानंतर आपल्याला टिपक्यांना हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि वरच्या बाजूला दोन टिपक्याला आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचं आहे. प्रत्येक दोन टिपक्याला आपल्याला एक हाफ सर्कल करून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूचा आपला हाफ सर्कल तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये हाफ सर्कलच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बाजूला मी असंच प्रकारे तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक कमळच्या पाकळ्या काढलेल्या आहे. त्यानंतर आजूबाजूला दोन पाकळ्या काढून घेतलेल्या आहे. गोल आकारचे हाफ सर्कल आकारने आपल्याला दोन पाकळ्या काढून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूच्या असंच प्रकारे आपल्याला छान सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही फुलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आपलं प्रत्येक बाजूचे फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आता बघू शकाल तुम्ही, कमी टिपक्यांचं कमी जागांमध्ये बसणारा छोटी रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही, पूर्णपणे तयार झाल्यावर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की पूर्ण झाल तयार झाल्यानंतर तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर नक्की एक कमेंट करा आणि एक लाईक नक्की करा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चॉकलेटी रंग आहे आणि चॉकलेटी आणि हिरवा रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे. आणि ही पूर्ण तयार झाल्यानंतर हे दोन्ही रंग खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आता बघू शकाल, आता वरच्या बाजूचं तिन्ही फुलांचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता असंच प्रकारे खालच्या बाजूला सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया.
ज्यांना काढायला जमत नाही, त्यां कोणाचे हात वळत नाही त्यांनी अगदी आरामात ही रांगोळी काढून घेऊ शकता. अगदी छोटी रांगोळी, अगदी छान सुंदर रांगोळी आहे. आता बघू शकाल तुम्ही कमी टिपक्यांची रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही. आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया आणि प्रत्येक फुलांच्या आतमधलं आपलं रंग भरून तयार झालेला आहे. ही शेवटचे सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेला आहे आणि हिरवं आणि चॉकलेटी रंग आपण भरून तयार करून घेतलेला आहे. चला आता पूर्णपणे आपलं फुलांच्या आतमधलं रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला वरच्या बाजूला फुलांच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असाच प्रकारे दोन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक आपल्याला कमळच्या वरच्या बाजूला आणि तीन पाकळ्यांचं कमळ काढून घेतलेलं आहे. त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन पाकळ्यांचं वरच्या बाजूला दोन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये एक छान सुंदर सुरेख रांग रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग, लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार करून घेऊया. रांगोळी आवडली तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि दोन रांगोळी आहे, ह्याच्यापेक्षा सुंदर छोटी रांगोळी, ह्याच्यापेक्षा खूप छोटी रांगोळी आहे दुसरी रांगोळी, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी दिसणार आहे. लोकं तुमच्या रांगोळी उभारून बघतील एवढं सुंदर रांगोळी आहे दुसरी रांगोळीसुद्धा. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी छोटंसं गोल आकार करून घेतलेला आहे आणि तीन पाकळ्यांचं वरच्या बाजूला डिझाईन काढून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक वरच्या बाजूला आपल्याला तीन पाकळ्यांचं गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ही सुद्धा खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आता बघू शकाल ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. प्रत्येक हा सर्कल आपण गोलाकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे. आता बघू शकाल किती सुंदर आपला रांगोळी दिसत आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे वरच्या बाजूला आणि शेवटच्या राहिलेला आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. ही सुद्धा आपलं रंग भरून तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि आता याच्यानंतर कमळाच्या खालच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता हे सुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर मी लाल रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस केलेलं होतं, त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे थोडंसं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक दोन्ही कमळाच्या मध्ये सेंटरमध्ये दोन गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता दोन्ही बाजूचे दोन गोल आकार डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक दोन कमळाच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन गोल आकार करून घ्यायचा आहे, डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे दोन गोल आकारचे डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपला गोल आकारचे डिझाईन किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. ह्याच्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर सुरेख दिसणार, रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण गोलाकार तयार झालेला आहे, दोन आकार दोन गोलाकार करून तयार करून घेतलेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे बघू शकाल. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी अगदी बारीक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे टिपके ठेवून प्रेस करून तयार करून घेऊया. आता किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. पूर्णपणे आपण तयार करून असंच प्रकारे टिपके ठेवायचं आहे. आपल्याला किती बसते तेवढे टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर त्याच्या वरच्या बाजूला तुम्ही कोणताही रंग घेऊ शकता, तुमच्या आवडीचे रंग पण तुम्ही घेऊ शकता. मी पांढरे रंग घेतलेला आहे आणि थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं आपल्याला हातातलं रांगोळी थोडंसं जास्त सोडायचं आहे, मोठे टिपके ठेवायचं आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक ब दोन गोल आकारच्या आतमध्ये गुलाबी रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता पूर्णपणे आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी दोन पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता आपण दोन गोल आकारचे डिझाईन काढलेला आहे, त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला दोन पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी, सात ते एक टिपक्यांची रांगोळी आहे. आणि तीन ते दोन टिपक्याला आपल्याला दोन क्रॉसमध्ये रेष सोडून घ्यायचा आहे, एक एक आडवा रेष सोडून घ्यायचा आहे आणि आजूबाजूला आणि खालच्या बाजूला दोन क्रॉसमध्ये एक आडवा रेष. त्यानंतर ते वरच्या टिपक्यांना आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे आणि पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण पानाचे आकार तयार करून छान सुंदर फुलाचे आकार तयार करून घ्यायचे आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपल्याला वरच्या बाजूला आणि आडवं आणि प्रत्येक बाजूचा आपला फुलांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमधलं मी स्पेस सोडलेला आहे, एक टिपक्या असंच राहिलेलं आहे आपलं. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी अर्ध चॉकलेटी रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये अर्ध चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही हवं तर तुम्ही पूर्णपणे एकच रंग भरून घेऊ शकता आणि तुम्ही वेगळा रंगसुद्धा घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे, ते सुद्धा अर्धा रंग भरलेला आहे, अर्धा स्पेस सोडलेला आहे.
आणि प्रत्येक बॉक्समधला आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आतमध्ये अजून एक सुंदर सुरेख दिसणारी एक रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर रंग आहे, ते सुद्धा खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आता बघू शकाल तुम्ही. चला आता पूर्णपणे आपण ही रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि कोणतं रांगोळी आवडली ते सुद्धा मला नक्की कमेंट करू कळवा. तुम्हाला कोणत्या प्रकारची रांगोळी हवे हवं आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. मी काढून दाखवायचं तुम्हाला प्रयत्न करते. आणि आता अगदी छोटी रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. ज्यांचे हात वळत नाही त्यांनी ही रांगोळी तरी अगदी आरामात काढू शकतात. एवढं सोपी रांगोळी आहे आणि सुंदर रांगोळी आहे. दिसायला खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे आणि दाराबाहेर तरी खूप सुंदर दिसतोय. अशा प्रकारे रांगोळी, अगदी छोटी रांगोळी, टिपक्यांची रांगोळी. चला आता पूर्णपणे आपण चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हिरव्या रंगाचा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अर्धा थोडंसं आपल्याला रेष वडल्यासारखं रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही, मी रेष ओढल्यासारखं रंग भरून आतमध्ये एक छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही फुलं तयार झालेलं आहे. आणि आता आता बाजूचे सुद्धा आपण अशाच प्रकारे रेष ओढल्यासारखं आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण खालच्या बाजूला सुद्धा हिरवा रंग अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल हे तिन्ही रंग भरल्यामुळे आपलं किती रांग रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये हे पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे तिन्ही फुलांच्या मध्ये. आणि आपल्याला मध्ये सेंटरमध्ये फुलांच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर तुमच्या ह्याच्या आतमध्ये तुम्ही दो कोणताही दुसरा रंग भरून घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण पिवळा रंग भरल्यामुळे किती सुंदर दिसत आहे. ह्याच्या आतमध्ये आपण अजून एक छान सुंदर डिझाईन काढून घेणार आहोत आणि ते डिझाईनसुद्धा खूप सुंदर दिसणारे डिझाईन आहे. आता बघू शकाल आपला पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी एक डिझाईन काढून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपक्या ठेवायचा आहे पिवळ्या रंगाच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला. त्याच्यानंतर आतमध्ये एक गोलाकार केलेला आहे. त्यानंतर गोलाकारच्या फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. हे सुद्धा आपल्याला एक छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये लाल रंगाचे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं रांगोळी. अशा प्रकारे रांगोळी रोज दाराबाहेर काढण्यासाठी पटकन होणारा रांगोळी, झटपट रांगोळी कशी वाटली तुम्हाला? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you, bye bye. उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा.